नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
मी दीपक पांडे, पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
ओके सर, आता आपण अ, दूध व्यवसाय करताय, बरोबर आहे?
हां.
तर आपल्याकडे अ, ही गाई आहेत, ह्या किती आहेत टोटल आपल्याकडे?
हे टोटल लहान मोठ्या सर्व वीस एक येतात.
वीस एक येतात.
हां.
ओके. अ, किती दिवसापासून दूध व्यवसाय करताय?
हा व्यवसाय जवळपास पंचवीस ते तीस वर्ष झाले.
तीस वर्षापासून दूध व्यवसाय चालू आहे.
हां.
आता हे जे गाई आहे ते
त्याच्या आधी गावरान गाई होत्या, पण ह्या गीर गाई दोनच घेतल्या होत्या.
बरं, हां.
त्याचा हा परिवार आहे.
बरं.
त्याच्यातूनही जवळपास दहा गाई विकल्या गेल्या.
हां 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 हां.
काय?
ओके, म्हणजे तुम्ही हे ब्रीड स्वतः तयार केले?
हां, हे तयार झालेले आहेत घरीच.
ओके, हे टोटल गिर तुम्ही स्वतःच म्हणजे पहिल्यापासून स्वतःच डेव्हलप केले?
हां. प हां, पहिल्यांपासूनच.
ओके. आता ओके. आता दरवर्षी तुम्ही जो व्यवसाय करत होते आणि आता आता करताय, बरोबर आहे?
हो.
याच्यामध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय?
तर याच्यामध्ये या व्यवसायामध्ये बदल हाच आला की बुवा एक तर मिल्क चार्जरपासून आम्हाला एक तर या जनावराचं दूध वाढलं.
बरं, हां.
साधारण म्हणजे एका गाईवर तीन लिटर दूध वाढलं.
एका गाई मागं?
एका गाईमागं तीन लिटर दूध वाढवून आणि त्याचं जे टेस्ट आहे दुधाची ते एकदम छान येऊन राहिली.
बरं, हां. हां हां. हां.
त्याचं तूपही चांगलं बनून राहिलं आणि जे काही ग्राहक दूध नेऊन राहिले त्यांनाही खूप पसंती आली त्या दुधाची.
ओके. हां हां हां. बरं, हां.
हां, दूध म्हणजे असं घरी म्हणून काही शिल्लकच राहत नाही.
राहत नाही.
नाही,
बरं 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 बरं. ओके, म्हणजे क्वालिटी दुधाची वाढली.
क्वालिटी खूप छान वाढली.
Okay okay. आता अ, पूर्वी तुम्हाला काय समस्या होत्या गोठ्यामध्ये? समजा ज्यावेळेस अ, गाई आपण सांभाळायचो तर अडचणी काय काय येत होत्या?
पूर्वी समस्या ह्याच होत्या की बा पहिले ज्या दूध देत होत्या त्या सहा लिटरपर्यंत दूध देत होत्या.
हं, हं, हं.
आता तेच दूध नऊ लिटरपर्यंत चाललं एक एक वेळचं. काय
बरं, हां हां. म्हणजे वन टायमाचं म्हणजे दिवस दिवसभरामध्ये किती वाढलं?
दिवसभराचं ते तीन लिटर वाढलं.
आणि किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरताय तुम्ही?
मिल्क चार्जर जवळपास झाले असतील आता सहा सात महिने झाले.
बरं, सहा सात महिन्यापासून रेग्युलर चालू आहे.
हां, रेग्युलर चालू आहे.
रेग्युलर चालू आहे. ओके. आता इकडे जर आपण जर बघितलं की टेम्परेचरचा खूप इफेक्ट असतो, म्हणजे टेम्परेचर खूप जास्त असतं, तर अं, त्यामध्ये काय होतं, जनावरांचं दूध कमी होतं, जनावर आजारी जास्त पडतं, अशाच
हा, हां, त्या त्याचा काहीच प्रकार नाही. आम्ही ते मिल्क चार्जर वापरून राहिलो त्यावेळेसपासून डॉक्टरच बंद झाला.
तसा काही डॉक्टर बंद झाला?
हो, वर्षाकाठी खूप पैसे द्यायचो आम्ही, पण आता तसा काही प्रॉब्लेम नाहीच आहे आता सध्या.
बर. हां हां. म्हणजे प्रॉब्लेम संपून गेला पूर्ण.
नाही. हो हो
ओके ओके, तो एक फायदा तुम्हाला झाला.
हां
ओके. आता ओके, आता इकडे जर बघू आपण, आता यांची तब्येत जर बघितली आपण तर तब्येतीमध्ये खूप मोठा बदल आहे.
हां हां.
हा, पहिले कसे होते, तर काय तब्येत वगैरे कशी होती, आता कसं काय?
हा घरचाच गोरा आहे हा.
हम्म?
आणि तब्येत याची आता त्याची दिडी झालीच समजा,
हा
हा घरचा बैल आहे.
थोडा पतला आता. हा घरचाच गोरा आहे, त्या गाईपासून झालेला.
हा हा हा, त्याच गाईचं आहे.
हा, त्याची आहे.
म्हणजे सगळे जनावर तुम्ही घरीच तयार केलेले आहेत?
हो हो, घरीच तयार केलेली आहे.
बर बर बर, ओके. आता शेणामध्ये काय बदल जाणवला तुम्हाला? शेण आपण जर बघितलं तर आता तर
शेणामध्ये चमक आहे.
चमक वाटते थोडी.
चमक आहे शेणामध्ये. बर, म्हणजे पहिलं कसं होतं?
पहिले थोडंसं हे होतं, आता जरासं चमक वाटते चहा.
ते पहिले घट्ट याचं असे ले म्हणजे कडकपणा यायचा, कडकपणा यायचा त्याच्यात त्या शेणात.
हा, म्हणजे पोटी नव्हती पडत, पातळ पडायचं. हा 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 हा.
आता तो नाही आहे, नरमपणा आहे आणि चमक आहे.
ओके, चमक पण आहे.
हा
ओके. आणि जनावरांची प्रकृती तर सगळ्यांची चांगली आहे.
एकसारखी आहे पण घ्या.
हा, सगळे एकदम व्यवस्थित आहे.
हा. आता ही ही जी कारोळ आहे ही दोन वर्षाचीच आहे ही कारोळ.
हा हा हा. ठीक आहे रोड. बर. हा हा
तुम्ही साडेनऊ वाजता जाताल का नाही आमच्या गाईच्या गोठणात, अशी चमक एकाही ढोरात दिसणार नाही.
हा हा.
साऱ्या गावातले ढोरं येतात बाहेर, गावाच्या बाहेर.
कुठं? म्हणजे म्हणजे गावातले आणि गावाच्या बाहेरचे गोठे जरी बघितले.
नाही, ते एखाद्याजवळ आहेत का नाही,
हा
चरायला जातात ना.
चरायला जातात का नाही, ते एक माणूस चारते.
हा हा हा. बर.
पन्नास साठ ढोरं आहेत, त्याची चमक एकाची ढोर अशी एकाची नाही आहे.
हम्म. अशी अशी एकाची पण नाहीये.
नाही आहे.
किती दिवसापासून काम करता तुम्ही इथं?
अति सात वर्ष झाले.
सात वर्षापासून काम करतात.
हां
बर, म्हणजे सात वर्षापासून ते तुमच्याकडेच आहे.
हां
हा
आता आता हे हे सर्व कारवडी आहेत ना?
हां.
हा, ते गोरं आहे, हे बाकी कारोळ आहे.
गोरा आहे ना या या कारवडीत.
हा, कारोळीच आहे
ओके ओके. आता हे नवीन तुम्ही तयार केलेले आहेत सर्व.
नवीन.
आता जनावर गाभण राहिलं का उलटतं किंवा माझ्यावरच येत नाही, असं काही समस्या होती का गोठ्यामध्ये?
नाही, तसा समस्या तर नाही आढळली आतापर्यंत.
नाही ना?
नाही
म्हणजे पूर्वी होती का, आता आहे का?
नाही, पूर्वी तरी ते समस्या ते उलट्याचे होते.
उलटत होती काही?
हां, आता आम्ही हे मिल्क चार्जर सुरू केलं त्यावेळेसपासून तो प्रॉब्लेम बंद झाला.
हां. ओके, तो बंद झाला.
हां, आता यावर्षी आता समजा जवळपास पाच गाई दिल्या मी, कारण की या गोठ्यात बांधायलाच जागा नाही, पाहून घ्यायला, त्या कारणानं ते कमी करावं लागले.
हां. बर बर हां हां हां. Okay okay.
ते जे एक गाय दिली ती एकसष्ट हजाराची आम्ही, ती त्यांच्या घरी पाच लिटर दूध देऊन राहिली.
हां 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 हां. हां.
हां, ते तिसऱ्या तिसऱ्या वेतातच आहे ते.
बर.
आणि ते दूध आता म्हणजे ज्यावेळेस जनली ते दुसऱ्या दिवशीच पाच लिटर दूध दिलं तिनं.
हं, हं.
आता ते जवळपास सात सातपर्यंत जाईल असा एक अंदाज आहे.
ओके ओके ओके. म्हणजे ती वाढेल.
आणि त्यांनी मिल्क चार्जर मागव मागितलं, दहा किलो मिल्क चार्जर पाठवून द्या आला.
हां. बर.
हा, त्यांच्याजवळ म्हशी आहे, त्यांना ते त्यांच्या म्हणजे आमच्या भावाने माहिती दिली की बा ते मिल्क चार्जर चारत असतात, तर त्याच्या कारणानं ते म्हणून आपल्याला दहा किलो पाठवून द्यायला.
<chuckles> हां हां. हां हां हां. बर बर बर. ओके. म्हणजे ओके. म्हणजे एकंदरीत जर गोठा जर बघितला तर गोठ्याचं व्यवस्थापन खूप चांगल्या प्रकारे आणि तुम्हाला समस्या वगैरे काहीच नाही आहे.
हो, नाही,
ओके. म्हणजे फायदा मिल्क चार्जरचा तुम्हाला कसा वाटतं एकंदरीत?
एकदम चांगलं आहे, कारण त्या जनावरांच्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप चांगलं आहे.
एकदम.
चाराही खूप चांगला ओढतात आणि त्यांची स्क्रीन चांगली राहते.
हां.
त्याच्यापासून होणारी उत्पत्ती आहे ते एकदम सुंदर निघते.
हं, हं, हं.
त्याच्यापासून येणारं दूध आहे तेही चांगलं होते आणि दूध पिणार आहे त्याचंही आरोग्य चांगलं राहते.
बरोबर.
<laughs> हो, दूध पित असतो मी.
मग तुम्ही पण दूध पिता म्हणे. बर, काय फरक जाणवला तुम्ही पूर्वीचं दूध आणि सहा महिन्यापासून जे दूध पिताय?
आता फरक तर हा जाणून राहिला की बुवा आता आमच्या वयानुसार थोडेसे पाय दुखत होते, आता आम्ही दूध पिऊन राहिलो तर बरं वाटून राहिलं, जरासं कॅल्शियम चांगले भेटून राहिले, तर थोडा प्रॉब्लेम कमी झाला, जास्त वाढली.
हां. बर. हां हां हां. एनर्जी लेवल जास्त वाढली. तूप वगैरे काही दही वगैरे काय करता?
हा, दही तूप हे तर सेवन करतोच आपण ते जेवणासोबत.
हां हां.
हा,
तुपामध्ये काय एक्सपिरियन्स आहे तुमचा?
तूप तर एक नंबर आहे, त्याला जबाबच नाही आहे.
हं, हं, हं.
काय या गिर गाईचं दूध, तूप, ताक, दही हे अमृतासारखंच आहे या काळात.
हां. हां. <chuckles> बरोबर आहे.
काय हो. आणि जो सेवन करते हे त्यालाच माहीत पडते. कुठं आता हे ओरिजिनल असं पाहायला मिळत नाही इतकं समजा. आणि शेणखत खूप मिळते, शेणखतापासून संत्र्याला हे ते होते.
हं.
हे इथं टाकी आहे तिकडून तिकडून साठ साठ लिटरचे.
हां. हां, हां, हां.
गजब हे हो
टाकी म्हणजे गोअमृतची, म्हणजे अं, मूत्राची, गोमूत्राची.
हां, गो गोमूत्र सर्व हे हे याच्यामध्ये येते.
हां, हां, हां.
आणि हे गोमूत्र आम्ही आता पावसाळा आहे म्हणून बंद आहे.
हं, हं.
तर हे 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 स कमीत कमी साठ लिटर बसते याच्यात.
आणि साचवलं जातं इथं. ओके.
काय तर हे आम्ही याच्यात भरून इथं पाचशे लिटरचा टँक आहे,
हं, हं, हं. हां, हां, हां.
तिथं त्या टँकमध्ये हे भरलं की ते टाकत असतो आणि तो भरल्यानंतर ट्रॅक्टरला जोडून शेतात शेणखतावरच टाकून देतो आम्ही.
ओके, ओके, ओके. चालेल. धन्यवाद सर.
हा.
हं.